नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलार बिझनेस ट्रेनिंगबद्दल संपूर्ण मराठीत मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटी आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न, जसं की अर्ज कसा करायचा, या सोलार बिझनेससाठी मित्रांनो वयाची काही अट आहे का, ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला कशा प्रकारची ट्रेनिंग दिली जाते, कोणते कोणते काम शिकवलं जाते, त्याच्यानंतर मित्रांनो यासाठी काही आपल्याला गुंतवणूक करावी लागणार आहे का, असे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न. कारण मित्रांनो, मी स्वतः एक सर्वसामान्य शेतकरी असल्यामुळं मला जे नक्कीच प्रश्न पडले असतील ते तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडले असतील. त्यामुळे मित्रांनो आपण या प्रश्नावर लगेच दृष्टिकोन टाकूयात आणि या प्रश्नांचं सविस्तर पद्धतीने उत्तर मिळवूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका, व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी उदाहरणांसह पूर्ण डिटेल माहिती देणार आहे. मित्रांनो हा माझा स्वतःचा एक संकल्प आहे की जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्णपणे समजावी आणि मला जे म्हणणं आहे मित्रांनो ते म्हणणं तुमच्या मनापर्यंत पोहोचलं पाहिजे, हा माझा या व्हिडिओ मागचा हेतू आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका मित्रांनो, आणि व्हिडिओ अगदी छोटाच असल्यामुळे व्हिडिओ तुमच्या कामाचा होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हक्काचे चॅनल अरविंद ॲग्रोटेकला सबस्क्राईब करून टाका. आपण लगेच आता आपण माहितीकडे वळूयात.
मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल नेमकं ही सोलार बिझनेस म्हणजे काय. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना याबद्दल माहिती नाही, त्यामुळे आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात की सोलार बिझनेस कशाला म्हणतात. मित्रांनो, सोलार बिझनेस म्हणजे सौर ऊर्जेचा वापर करून वीज तयार करणे आणि त्यातून पैसे कमवणे. मित्रांनो, यामध्ये खालील चार प्रकार पडतात. यामध्ये मित्रांनो पहिला प्रकार आहे सोलार प्लांट बसवणे, संपूर्ण प्रकल्प. त्याच्यानंतर मित्रांनो 2 नंबरला आहे सोलार पंपासाठी डीलरशिप घेणे. 3 नंबरला आहे सोलार पॅनल विक्री व इन्स्टॉलेशन आणि 4 नंबरला मित्रांनो PM Kusum योजना अंतर्गत व्यवसाय. मित्रांनो, हे 4 प्रकार या सोलार बिझनेसमध्ये पडतात. आता मित्रांनो दुसरं आपण जाणून घेऊयात सोलार बिझनेस ट्रेनिंग काय असते. आता सोलार ट्रेनिंग म्हणजे या व्यवसायात लागणारी माहिती आणि कौशल्य शिकवले जाते. मित्रांनो, या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे सोलार फिटिंग वगैरे असेल, जे काही तुम्हाला कार्यरत कामं केले जातात, जसे सोलार पॅनल कसे बसवायचे, त्याची देखभाल कशी करायची, वीज निर्मिती कशी होते हे समजावले जाते. व्यवसाय सुरू करताना कागदपत्र, परवाने, कर्ज याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये दिली जाते. आता मित्रांनो आपण समजलं सोलार ट्रेनिंग काय असते. आता मित्रांनो आपण लगेचच पुढची स्टेप घेऊयात. आता ही ट्रेनिंग कोण करू शकतं, म्हणजे मित्रांनो या ट्रेनिंगसाठी कोण पात्र असेल. मित्रांनो, यासाठी जो व्यक्ती आहे, जो अर्जदार आहे, त्याला 10वी पास किमान शिक्षण लागते, म्हणजे त्याची 10वी झालेली पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो यामध्ये वयाची कोणतीही अट नाही, तो कधीसुद्धा यासाठी अर्ज करू शकतो. आता मित्रांनो यामध्ये तुमचा प्रश्न असेल की ट्रेनिंग कुठे मिळते. आता मला मित्रांनो याबद्दल व्हॉट्सअपला सुद्धा बरेच या ठिकाणी शेतकरी मित्रांचे कमेंट आले की दादा सगळी तुम्ही माहिती आम्हाला डिटेल दिली, पण ही ट्रेनिंग नेमकं कुठे असते. आता मित्रांनो तुम्हाला मी सगळी माहिती देतो. महाराष्ट्रातील अधिकृत संस्था आहेत मित्रांनो, ज्या संस्थाचे तुम्हाला मी लगेच नाव सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो NISE, National Institute of Solar Energy, Haryana, online करता येते. मित्रांनो तुम्ही घर बसल्या ही ट्रेनिंग घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रासाठी मेगडा नावाची एक महाराष्ट्र एजन्सी डेव्हलपमेंट एजन्सी आहे जी पुण्यामध्ये आहे. आणि मित्रांनो इतर शहरामध्ये जसे की संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नागपूर या 4 शहरांमध्ये मित्रांनो ही मेडा एजन्सी काम करते. त्याच्यानंतर मित्रांनो MSME अंतर्गत ट्रेनिंग सेंटर विविध जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये खाजगी संस्था एक सरकार मान्य खाजगी आहे मित्रांनो, पण ती सरकार मान्य संस्था आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो टेडा किंवा गेडा. आता टेडा म्हणजे काय? TEDA GEDA मित्रांनो या प्रकारच्या संस्था, हे लॉंग फॉर्म आहेत मित्रांनो, याचं तुम्ही डिटेल माहिती गुगल सर्च करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी टीप आहे याच्यामध्ये द्यायची आहे मला. ऑनलाईन कोर्सेस देखील उपलब्ध आहेत यासाठी मित्रांनो. आणि सूर्यमित्र सोलार ट्रेनिंग ही भारत सरकारची सुप्रसिद्ध योजना आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही याची ट्रेनिंग ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. आता मित्रांनो सगळ्यांचा एक मूळ प्रश्न, सोलार बिझनेससाठी अर्ज कसा करायचा? मित्रांनो याच्यामध्ये फक्त 2 स्टेप आहेत, मी तुम्हाला ते सांगतो. एका स्टेपमध्ये मित्रांनो वेबसाईट अंतर्गत आपण या बिझनेससाठी अर्ज करू शकतो, जसे की कुसुम योजना online.in, त्याच्यानंतर मित्रांनो mnre.government.in, त्याच्यानंतर मित्रांनो mahadiscom.in महाराष्ट्रासाठी मित्रांनो ही या 3 वेबसाईट महाराष्ट्रासाठी उपलब्ध आहेत. आता मित्रांनो स्टेप 2मध्ये काय आहे, अर्ज फॉर्म भरा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला अर्जासाठी फॉर्म देखील भरता येतो. त्याच्यामध्ये मित्रांनो आता फॉर्म कसा भरायचा, त्याच्यामध्ये आपलं नाव, आपला पत्ता, आपला आधार क्रमांक आणि आपली बँकेची डिटेल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमची जमीन, दुकान, व्यवसाय याचा तपशील द्यावा लागतो मित्रांनो त्याच्यामध्ये. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे जी जमीन आहे किंवा दुकान आहे याचा तुम्हाला कोणता तरी एक पुरावा त्याच्यामध्ये अपलोड करावा लागतो. आता मित्रांनो या योजनेसाठी डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात, महत्त्वाचे कागदपत्र जे यासाठी लागणारे कागदपत्र आहेत ते कोणते आहेत. सगळ्यात अगोदर मित्रांनो आधार कार्ड, तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो, जमीन किंवा जागेचे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर मित्रांनो बँक पासबुक आणि ट्रेनिंग सर्टिफिकेट काही बाबतीत गरजेचं आहे. आता मित्रांनो ट्रेनिंग सर्टिफिकेट तुम्ही म्हणताल आपल्याला ट्रेनिंगसाठीच फॉर्म भरायचा आणि आपल्याला सर्टिफिकेट, मित्रांनो जर तुमच्याकडं ऑलरेडी सर्टिफिकेट जर असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकता. यानंतर मित्रांनो सबमिट करा आणि अर्जाची प्रिंट काढा. म्हणजे तुम्ही हे सगळं अर्ज सबमिट केल्याच्या नंतर त्या अर्जाची एक प्रिंट काढा. सोलार डीलर बनवण्यासाठी काय कोणत्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत मित्रांनो, अधिकृत ट्रेनिंग सर्टिफिकेट, तुमचं ऑफिस किंवा दुकान, काही ठराविक गुंतवणूक म्हणजे जवळपास 50,000 ते 2 लाखापर्यंत मित्रांनो तुम्हाला गुंतवणूक त्याच्यामध्ये लागते. आणि फॉर्म नोंदणी म्हणजे मित्रांनो तुम्ही उद्यम प्लस GST वगैरे असे तुमची काही नोंदणी आहे का, ते GST वगैरे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही एखाद्या ठराविक कंपनीशी करार केलेला आहे का, ते करारासंबंधित माहिती जर तुमच्याकडे असेल मित्रांनो तर ती तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. आता मित्रांनो वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नांकडे. या योजनेसाठी सरकारची सबसिडी किती आहे? आता मित्रांनो PM Kusum योजनेअंतर्गत 30 ते 60% सर्वसामान्य शेतकऱ्याला या योजनेमार्फत सबसिडी मिळते. त्याच्यामध्ये मित्रांनो सोलार पंप, सोलार प्लांट किंवा पॅनल यासाठी ही सबसिडीचा उपयोग होतो, ही सबसिडी आपल्याला वापरता येते.
मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सोलार बिझनेस ट्रेनिंगबद्दल छोट्या छोट्या उदाहरणांसह सविस्तर माहिती घेतली आणि युवा शेतकऱ्यांच्या त्या सर्व प्रश्नावर मित्रांनो लक्ष केंद्रित केलं, जे प्रश्न मूळ सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडत असतात.
मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला जर असं वाटलं असेल की काही माहिती माझ्याकडून अपूर्ण राहिली, कारण मित्रांनो मी स्वतः एक शेतकरी आहे, काही गोष्टी माझ्याकडून सुद्धा चुकू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटलं की काही माहिती दादाला सांगता नाही आली किंवा अपूर्ण राहिली, आपल्याला मिळाली नाही, तर तुम्ही व्हिडिओच्या खाली बिंदास्त कमेंट करू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा देऊन टाकणार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही मेसेजद्वारे मला सगळ्या प्रकारचे प्रश्न विचारू शकता आणि मित्रांनो मी 100% खात्रीशीर उत्तर तुम्हाला देईल, हाच माझा कायम प्रयत्न असतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा आतापर्यंत सोलार पॅनल कोणी या योजनेचा लाभ घेतला किंवा सोलार पंप योजनेचा कोणी लाभ घेतला मित्रांनो, ते मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण मला उत्स्फूर्ती मिळते आपल्या व्हिडिओमधून कोणीतरी फायदा घेत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला मित्रांनो या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. मित्रांनो, हाच आपला ह्या व्हिडिओ मागचा हेतू होता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हेही मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.